परळीच्या नागापूरमध्ये नागनाथ देवस्थानाची पालखी सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे आणि भाविकांच्या प्रसादाची देखील व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. एकीकडे पाहिलं गेलं तर आता बऱ्याच पंक्ती पार पडल्यात आणि आणखीन देखील महिलांची पुरुषांची पंगत जी आहे ती पार पडली. मात्र या पालखी सोहळ्यासंदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आ, या पालखीची परंपरा किती वर्षापासूनची आहे दादा? पालखीची परंपरा ही किती वर्षापासूनची आहे आणि काय याची अधिक माहिती?
शेकडो वर्षापासूनची ही पालखीची परंपरा आहे आणि आम्ही गेले सात ते आठ वर्षे झालं आम्ही ही जी महाप्रसादाची परंपरा आहे ही आम्ही चालवत आहेत पूर्ण ऑटो युनियनच्या मार्फत आणि आम्ही आमच्या सो खर्चानं आणि सो इच्छानं करतो. आम्ही काही कुणाला बळजुबरी नाही.
आता मला एक सांगा, ऑटो युनियनच्या माध्यमातून ते म्हणतायत, याच्यामध्ये किती ऑटो युनियनमध्ये तुमचे ऑटो चालक वगैरे सहभागी?
आमचे जवळपास सत्तावीस अठ्ठावीस ऑटो चालक आहेत. अ, तर त्याच्या व्यतिरिक्त आमचे काही दोस्त कंपनी विकून जी गेलेले आहेत ते पण सहभाग घेतात. म्हणजे अ, ते पण म्हणजे असं इच्छा आहे त्यांची किंवा आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावे अशी त्यांची इच्छा आहे.
मला आणखीन एक सांगा, अ, खरं पाहिलं तर याला मोठ्या प्रमाणामध्ये खर्च वगैरे येतो, किती खर्च येतो पूर्ण कार्यक्रम वगैरे पार पडाय? बाकी ग्रामस्थांचं वगैरे सहकार्य लागतं?
नाही, बाकीचा ग्रा ग्रामस्थ नाही, फक्त ऑटो युनियनचा एक दीड एक लाख रुपये लागतात सर्व कार्यक्रम वगैरे पार पाडायला. तर सर्व ऑटो युनियनचे सर्वांनी ठरवलेलं असतं, जे काय खर्च येईल ते देण्यात येईल, पण कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा का सर्व लोक जेवल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी सगळ्या ऑटोवाल्याची इच्छा असते.
बाकी अ, एवढा पैसा जर जमा करायचा म्हणलं प्रति ऑटो चालक मालकाकडूनच काही पट्टी वगैरे आकारली जाते का काही कमी जास्त वगैरे देतात?
नाही, तीन हजार हे कंपल्सरी आहे, पण जर दीड आकडा दीड हजार दीड लाखाच्या पुढे जर आकडा सरकला तर पुन्हा त्याची पण बोली केली जाते की बाबा एवढा खर्च लागला, एवढे पैसे मायनस, आणि त्याच्यातून बी पैसे मायनस आले तर सर्व ऑटो युनियनला परत दिल्या जाते. तर
अरे किती किती भाविकांचा याच्यामध्ये प्रसाद बनला जातो?
तीन ते साडेतीन हजार भाविकांचा प्रसाद बनला जातोय.
अ, याच्यामध्ये जे पालखी जे पार पडली, अ, कशी कशी मार्गक्रमण करते गावामध्ये?
रात्री काल रात्री पाडव्याच्या निमित्तानं काल रात्री दहा वाजता पालखी न- मंदिरातून निघती. मंदिरातून निघाली की मारुतीचं मंदिर, महारुद्र मंदिर म्हणून मा- नागा गावामध्ये तिथं एक सकाळी सहा वाजेपर्यंत तिथं भारुडं चालतात आमचे, तिथं आरती होती, गाणे होते तिथं. तिथून मग टोटल सगळ्या गावात पालखी अं, फिरती मि- मिरवती. नंतर बारा वाजता नागनाथ मंदिरात मंदिरात येते. इथं मंदिरामध्ये आल्यास फुगड्याचा वगैरे सगळा टोटल कार्यक्रम होतोय, आरती होती, नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होतो.
कधी अ, म्हणजे कल्पना आली मनात किंवा ऑटो चालकांच्या किंवा हा अ, एक वेगळा पालखी सोहळा या ठिकाणी आपण ऑटो युनियनच्या माध्यमातून करावा अशी कधी चर्चा झाली?
सर, आठ वर्षाखाली हे आमचे पिटू सोळंके आहेत, पुन्हा खेलबा अण्णा आहेत, पुन्हा विठ्ठल कुकर आहेत, तात्या बोबडे आहेत. आम्ही तर लहानच आहेत, मला चा चार वर्षे झालं, पण ह्यांना सर्वांनी आम्हाला हे केलं, सतीश दादा झालं, हे सर्व जे आमचे पुरुष मंडळी म्हणजे व- म- व- हे वडीलधारी मंडळी आहेत त्यांनी आम्हाला कळवलं. आम्ही चार वर्ष झालं मी स्वतः पट्टी देतोय, पण हे सर्व ऑटो युनियन सगळे समभाव सगळ्याला धरून कार्यक्रम पार पाडतात.
सगळं व्यवस्थित चालतो का? कारण की बसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सवलती दिल्या आहेत, बरेच जे आहेत ते प्रवासी त्यांनी प्रवास करतायत आणि अ, सगळा अ, ब- प्रपंचाचा गाडा ओढत त्याच्यानंतर ॲटोचं मेंटेनन्स असन हे हे सगळं हे करत एवढा मोठा कार्यक्रम सहज हे होतो का? बाकी घरच्यांचा देखील सपोर्ट वगैरे होतो याच्यात?
सर, घरच्यांचा वगैरे सपोर्ट तर असतंच कार्यक्रमाला तुम्ही द्या म्हणून पैसे, पण ऑटोवाल्यांच्या सगळ्यांच्या मनात असतं की आपल्याला कार्यक्रम गुढीपाडव्याचा करायचा असतो, तरी सर्व ऑटोवाले कोणाची अडचण आर्थिक अडचण असली तरी बी सर्व स्वखुशीनं तीन हजार रुपये पट्टी देतात.
एक संप्रदायाचा कार्यक्रम जर म्हणलं तर याच्यामध्ये कुणी ॲटो चालक जे आहेत कधी ड्रिंकिंग वगैरे करत असतील, या कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, ते बंद झालंय असा काही प्रकार वगैरे झालेला आहे?
आहे ना.
झालेला आहे.
असा हे कार्यक्रम आम्ही चालू केल्यापासून अं, बरेच जणांना म्हणजे मांसा दारू वगैरे सोडली, अगर मांसाहार करणं वगैरे बंद केलं आहे, त्याच्यामुळे माळे घातल्या आणि काय त्याच्यामुळे बराच फरक पडला आहे.
दारू वगैरे सोडली, मग किती किती जणांनी माळी घातलेत असं काही सांगता येईल?
माळी जणांनी दहा जणांनी घातले, दहा बारा जण आहेत पोरं. आणि त्या माळे घातल्यापासून त्यांचा खूप फायदा झालेला आहे.
हम्म.
<clears throat> म्हणजे असं की
या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगली प्रसन्नता मिळते का?
एकदम प्रसन्न भरपूर.
हो, प्रसन्न मिळते. धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, या ॲटो चालक जे आहेत ते अ, मालक यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातूनच आपल्याला समजलंय, त्यांच्या एक चेहऱ्यावर जे आहे ते वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. अ, आणखीन काही आपल्याला अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Surya news media, Parli.